महादेव मुंडेंना आम्ही ओळखत नव्हतो असं सुशील कराडनं म्हटलंय. महादेव मुंडे प्रकरणी आपण CBI चौकशीची मागणी करतोय असंही सुशील कराडनं म्हटलंय. ज्ञानेश्वरीताई, तुमच्याकडे कोण ऑफर घेऊन आलं त्याचं नाव पुढे करा असं आव्हान सुशील कराडनं दिलंय. आमच्याकडेही पुरावे आहेत, पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडू, एकदा सिद्ध होऊनच जाऊ द्या असं आव्हान सुशील कराडनं दिलंय.
नाही, ह्याच्यामधली सत्यता आमच्या ह्याच्यामध्ये काहीही संबंध नाहीये. महादेव मुंडेंना ना मी ओळखत होतो, ना माझे वडील ओळखत होते, ना माझा भाऊ ओळखत होता. ज्या व्यक्तीला ओळखतच नाही आम्ही, तर त्या व्यक्तीला मारायचा संबंध काय? कुठंतरी उठायचं, कोणीतरी जोडायचं, ह्यांना प्लॉट पाहिजे होता, ह्यांना फलानं पाहिजे होतं. बरं ठीक आहे बाबा, त्या दिवशी ज्ञानेश्वरी ताई म्हणल्या की आम्हाला ऑफर आली होती, मग कोण ऑफर घेऊन आलं तर त्याचं नाव पुढं करा ना, त्याचं नावानिशी सांगा. बघूया ना एकदा होऊ दे, काय ह्यांना काय सिद्ध करायचं आहे, काय करायचं आहे. ह्यांच्याकडे पुरावे तर आमच्याकडे काही पुरावे असतील, आम्ही आमचे पुरावे सादर करू. काही दिवसामध्ये मी आमचे कुटुंबीय सगळेजण बसून एक press conference घेणारच आहोत, त्याच्यामध्ये आम्ही आमचे पुरावे मांडतो.
तर महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
डायरेक्ट पोलीस कॉन्स्टेबल गोविंद यलमटे आहेत, ते आम्हाला DIG Anil Chormule सरां देखत आणि नाचन PI त्यांच्या देखत म्हणतात बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला आणि वाल्मिक कराडचा फोन आलता. मग डायरेक्ट म्हणजे प्रशासनच सांगतंय ना अजून हे म्हणजे ह्यांचं कसं आहे, हे आरोप फेटाळणारच. कोण म्हणतंय की आम्ही गुन्हा केलाय? mahadev munde जरी ओळखीचा नसला तरी कोण म्हणतंय की आम्ही चोर करून कोणी चोरी केली म्हणेल का? मग खून करून कोणी आम्ही खून केलाय म्हणेल का? मोप ह्यांची ओळख नव्हती, काही नव्हती, पण ह्यांनी मग पोलीस स्टेशनला फोन का केले?
तर दुसरीकडे bachchu कडूंनी या संदर्भात अतिशय कठोर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
का आहे बीडला मी मागे म्हटलं होतं की तिथं मिलिटरी शासन लावा, कारण ते मुख्यमंत्र्याची ताकद नाही आणि हे सगळे म्हणजे सरकार शासन आम्ही पाहतो प्रशासन तिथं वागते आणि हे जे आहे ना गुंड हे मर्द झालेले आहे तिथे. नाही तर मग आम्हाला द्या 1-2 महिन्याचा SPचा चार्ज कसे तालाव आणतो बघा.